श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1938व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण सप्तमी, शुक्रवार, दिनांक 15 ऑगस्ट 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज श्रीकृष्ण जयंती तसेच भारताचा स्वातंत्र्य दिन. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 38वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, पूर्वी श्रीकृष्णाच्या काळात त्यांचेकडे भगवंताचेच रूप म्हणून सर्व गोपगोपी व इतर तसेच पांडवही मानत असत व हेच आमचे कल्याण करतील व आमचे जीवन तरून जाईल अशी त्यांची श्रद्धा होती, विश्वास होता व त्यामुळेच त्या काळात त्यांच्या सेवेत असणाऱ्या सर्वांचे कल्याणच झाले होते. तसेच तुम्ही या मानवी देहाकडे ईश्वरी भावनेने पाहिले व सतत सहवासात राहून सेवा केली तर तुमचे कल्याणच होईल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तुम्हाला या देहाकडे ईश्वरी भावनेने पाहण्यासाठी सुरुवातीला अवघड जाईल, संशय वाटेल, परंतु तिकडे दुर्लक्ष करा. माझी काळजी घेण्यासाठी माझे श्री गुरु समर्थ आहेतच. तुम्ही ह्या कार्यात सहभागी व्हा, या कार्याचा प्रचार करा, पावती पुस्तके घेऊन निधी गोळा करा. ही सर्व माझी एक प्रकारे सेवाच आहे. पूर्वीच्या काळी गुरूंची सेवा करताना अरण्यातून लाकडं तोडून आणावी लागत, नदीवरून पाणी भरावे लागे, आश्रमाच्या गाई म्हशी घेऊन चरण्यास जावे लागत असे. काही गुरूंचे तर अंगही दाबून द्यावे लागत असे. तुम्हाला हे काहीही करावे लागणार नाही. तुम्ही नित्याने येऊन दर्शन घेतले किंवा घरी फोटोजवळ रोज एक उदबत्ती लावली तरी पुरेसे आहे. तुम्हाला भाग्यानेच माझ्यासारखे दयाळू अंतःकरणाचे, आनंदी मनाचे गुरु लाभले आहेत. मी तुमच्या सर्व इच्छा कधीही पूर्ण करू शकतो हे लक्षात घ्या, कारण तुम्ही फारच सामान्य माणसे आहात, त्यामुळे तुमच्या इच्छाही फारच सामान्य असतात.
तुम्ही मला कधीही इंद्राचे ऐरावत किंवा इंद्राचे राज्य काही मागणार नाही हे मला निश्चित माहीत असल्याने मला तुमच्या कोणत्याही इच्छेची भीती वाटत नाही. मी तर काही जुने असे भक्त पाहिलेत की त्यांच्यावर मी कृपा केल्याने त्यांच्या काही इच्छा पूर्ण झाल्या, परंतु अज्ञानाने त्या भक्तांनी स्वतःचा दर्जा फार मोठा झाल्याचे समजायला लागून त्यांना त्याचा अहंकार व्हायला लागला आहे. ईश्वरी शक्तीने केलेल्या कृपेतून असा वेगळाच अर्थ वेड्यासारखा काढून ते भक्त आता या शक्तीपासून दूर जाऊ लागले आहेत. भक्तांनी त्यासाठी सदैव सावध असणे गरजेचे असते. त्यामुळेच भक्ताने गुरुकृपेची जाण ठेवणे अतिशय महत्त्वाचे असते. गुरु हे दयाळू अंतःकरणाचे असतात, त्यामुळेच ते सर्व भक्तांवर सारखेच प्रेम करीत असतात. मी सुद्धा तुम्हाला बैठकीत एकाच वेळी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करीत असतो. कोणी लहान, कोणी मोठा किंवा कोणी जवळचा लाडका असा भेद करीत नसतो, हे तुम्ही पाहिलेच असेल. भक्ताने आपली पात्रता, दर्जा वाढवून गुरूंच्या सन्निध जाणे आवश्यक असते. तेव्हाच गुरूंच्या सत्संगाचा लाभ मिळून भक्ताचा उद्धार होतो. विवेकानंद जेव्हा स्वामी रामकृष्ण परमहंसांना भेटले तेव्हा त्यांनी विवेकानंदांना देवीपाशी जाऊन कीर्ती, पैसा, मोठेपणा मागायला सांगितले होते. परंतु रामकृष्ण परमहंसांचा सत्संग केवळ नाममात्र लाभल्याने विवेकानंदांच्या मनावर एवढा परिणाम झाला होता.
ते जेव्हा देवीपाशी नमस्कार करायला मंदिरात गेले तेव्हा त्यांनी देवीपाशी कीर्ती, पैसा, मोठेपणा मागण्याऐवजी ज्ञान, वैराग्य, भक्ती देवीपाशी मागितले.
मंदिरातून बाहेर आल्यावर रामकृष्ण परमहंसांनी
त्यांना एकूण 3 वेळा असे देवीपाशी पाठवले.
या तिन्ही वेळेला तोच प्रकार घडला. गुरु व शिष्य या दोघांचाही दर्जा उच्च असल्यानेच असे घडू शकते. तुमच्यापैकी अजून मला कोणीही तसे उच्च दर्जाचे किंवा दर्जा वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करणारे भक्त दिसून येत नाहीत. माझ्या दर्जाबद्दल तुम्हाला शंका येण्याचे काहीच काम नाही, कारण भगवंतानेच आमची नेमणूक तुमचा उद्धार करण्यासाठी केलेली असल्याने तुम्हाला त्यानेच या चरणांपर्यंत त्यासाठीच आणून सोडले आहे. तुमचे भांडे स्वच्छ असेल तरच तुम्ही स्वीकारू शकता. तसेच आता याचे पुढे तुमची प्रगती करून घेण्यासाठी तुम्ही तुमचा दर्जा वाढवणे गरजेचे आहे. भगवंताने जे तुम्हाला येथे आणून सोडले आहे त्याचा लाभ किती घ्यायचा हे आता तुमच्या हातात आहे.
तुम्ही त्यासाठी लवकरात लवकर दर्जा वाढवण्याच्या प्रयत्नाला लागा. ही आलेली सुवर्णसंधी कोणीही सोडू नका. माझा दर्जा आजपर्यंत फक्त शृंगेरी पीठाधीश्वरांनीच ओळखला आहे. तुम्हा भक्तांच्या बाबत सांगायचेच झाले तर तुम्हाला आता फक्त भाव उत्पन्न होऊ लागले आहेत. दगड आत्ता कुठे शेवाळे पकडू लागला आहे, त्या दगडाला पाझर फुटायला अजून 2 जन्म तरी घ्यावे लागतील असे मला वाटते. तोपर्यंत तुम्ही तुमचे पात्र हातात घेऊन नंबर लावून लाईनीत उभे राहा. भगवंताने ज्या अर्थी या चरणांशी तुम्हाला आणून सोडले आहे त्या अर्थी तुमचा नंबर हळूहळू का होईना पुढे सरकून एक दिवस तुमच्यावर त्या शक्तीची कृपा ही होणारच आहे हे निश्चित. हल्ली समाजात सुशिक्षितपणा वाढल्याने समाज सुधारल्यासारखा दिसू लागला आहे. माणसे स्वतःचा धर्म, कर्तव्य, रूढी, परंपरा यांनाच नावे ठेवू लागली आहेत. हे प्रमाण आपल्या हिंदू समाजाचे बाबतीतच अधिक झालेले दिसते. हिंदू धर्म सहिष्णू असल्याने कोणीही त्यावर टीका करण्यासाठी पुढे येते. इतर धर्मातील माणसे त्या मानाने खूपच धर्मांध आहेत. त्यांच्या चालीरीती कोणी मोडण्याचा प्रयत्न केला तरी त्या माणसाला इतरांकडून जीवन जगणे कठीण होऊन जाते. खरे पाहता आपल्याकडे मूर्तिपूजा अनादी काळापासून चालू आहे, पण त्या भगवंताच्या मूर्तींनाच आपली सुशिक्षित माणसे नावे ठेवतात. त्यांना नमस्कार करून काय मिळणार असे प्रश्न विचारले जात आहेत. खरे पाहता मूर्तीच्या रूपाने आपण भगवंताचे रूप समोर आणीत असतो व त्यामुळे साधकाच्या मनात भगवंताबद्दल उच्च व पूज्य भाव निर्माण होतात. त्यामुळे तो लीन व नम्र होत असतो. मूर्तीवर असेच उच्च भाव ठेवून वेदोच्चार मंत्रासहित पूजा अभिषेक केल्याने त्या मूर्तीमध्ये हळूहळू तेज प्रकट होत जाते व त्या मूर्तीला एक प्रकारचे चैतन्य येत असते.
आपल्या घरातील पूजेमधील मूर्तीही भक्ताला त्याच्या भावनेप्रमाणे अशाच अनेक वर्षानंतर चैतन्यमय भासू लागतात.
परंतु त्यासाठी नित्य साधकाचे भाव उच्च असावे लागतात व त्याची साधनाही अखंड असावी लागते. गाणगापूरच्या पादुकासुद्धा अशाच भक्ताला त्याच्या भावनेप्रमाणेच पूजेच्या वेळी जड भासतात. मुंबईतील श्री सिद्धिविनायकाचे मंदिरातील श्री गणेशाची मूर्ती अशीच नित्य वेदोच्चार मंत्राने सर्व भक्तांना अनुभव देऊ लागले आहे. आपल्या धर्माची जेवढी तीर्थक्षेत्रे आहेत तेथील मूर्तीही अशाच तऱ्हेने भक्तांना अनुभव देत आलेले आहेत. ही अतिसुशिक्षित माणसे कितीही अंधश्रद्धा म्हणून या प्रकाराला नावे ठेवीत असतील तरीही त्यांच्या या कृतीला इतर वर्गाकडून हवा तेवढा प्रतिसाद मिळताना दिसत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.